नागोठणे रेल्वे स्थानक विविध समस्यांच्या गर्तेत सापडले असून स्थानकात योग्य सोयी सुविधा नसल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. या स्थानकावर रोहा दिवा, दिवा रत्नागिरी आणि गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या काही गाड्या थांबतात. नागोठणे रेल्वे स्थानकातून नागोठणे पंचक्रोशीसह सुधागड तालुक्यातील व इतर आजूबाजूच्या गावातील नोकरदार वर्ग, विद्यार्थी दररोज रेल्वेने प्रवास करतात. मात्र रात्री परतीच्या वेळी या प्रवाशांना नागोठणे रेल्वे स्थानकातून जीव मुठीत घेऊन आपला प्रवास करावा लागतो. नागोठणे रेल्वे स्थानकातील फलाटावरील दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात झाडेझुडपे तसेच गवत वाढलेले आहे. या गवतातून अनेक वेळा रात्रीच्या वेळी मोठमोठाले विषारी साप प्रवाशांनी पाहिले आहेत. या गवतातून जीव मुठीत घेऊन प्रवाशांना रात्री प्रवास करावा लागतोय. येथील स्वच्छतागृहाची देखील दुरावस्था झाली असून दुर्गंधी पसरलेली आहे. रेल्वे स्थानकातील गैरसोयीमुळे बहुतांशी प्रवासी त्रस्त होऊ लागले असून रेल्वे प्रशासनाचे या समस्यांकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. येथील समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी प्रवासी वर्गाकडून केली जात आहे. Janoday करिता विनोद भोईर, पाली.